मित्रांनो, स्टार प्रवाहाच्या इतर मालिकांप्रमाणेच तू ही रे माझा मितवा ही मालिका देखील प्रेक्षकांची आवडती मालिका आहे. या मालिकेतील अर्णव आणि ईश्वरीची जोडी प्रेक्षकांना खूप आवडते. या दोघांची भांडणं प्रेक्षक खूप एन्जॉय करतात. दरम्यान ही मालिका स्टार प्लस या चॅनेलवरील इस प्यार को क्या नाम दूं या हिंदी भाषेतील मालिकेचा ऑफिशियल मराठी रिमेक आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये पुढं काय घडणार आहे तेच बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच नवनवीन अपडेट्स करिता लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. तर तू ही रे माझा मितवा या मालिकेमध्ये लवकरच आपल्याला अर्णव आणि ईश्वरीचं लग्न झालेलं बघायला मिळणार आहे. अर्थातच त्यांचं हे लग्न मनाविरुद्ध झालेलं असतं. या दोघांचं लग्न 6 महिन्यांकरिता झालेलं असतं. या मालिकेमध्ये अर्णव हा आपल्याला ईश्वरीसोबत 6 महिन्यांचं लग्नाचं कॉन्ट्रॅक्ट करताना दिसून येणार आहे. अर्णव हा ईश्वरीसोबत जबरदस्तीने लग्न करताना दिसून येईल आणि ईश्वरी सुद्धा नाईलाजाने त्याच्यासोबत लग्न करते. आणि हे सगळं कसं घडतं यामागील गोष्ट आता आपण बघूयात. तर मालिकेमध्ये हळूहळू अर्णव हा ईश्वरीच्या प्रेमात पडलेला दिसून येणार आहे आणि तिलाच प्रपोज करण्यासाठी अर्णव हा चाललेला असतो. दरम्यान राकेशचं ईश्वरीवरती प्रेम असतं आणि तो अर्णवची बहीण अंजलीला फसवत असतो. हे सत्य ईश्वरीला समजलेलं असतं. ईश्वरी ही राकेशवरती मोठ्याने ओरडून म्हणत असते की जर तुमचं अंजलीवरती प्रेमच नाही तर तुम्ही हे नातं का निभावत आहात आणि त्यांना का फसवत आहात, तुम्ही त्यांना सोडून का देत नाही. आणि हेच बोलणं अर्णवच्या कानी पडतं आणि तो ईश्वरीवरती खूपच चिडतो. ईश्वरी समोर राकेशचा खरा चेहरा खूप उशिरा आलेला असतो आणि तिला कळालेलं असतं की राकेशचं अगोदरच लग्न झालेलं आहे आणि अर्णवची बहीण अंजलीच त्याची बायको आहे. राकेश सोबत साखरपुडा झाल्यानंतर ईश्वरीला हे सत्य समजलेलं असतं आणि त्यानंतर तिने राकेश सोबत सगळे संबंध तोडलेले असतात. पण राकेश मात्र ईश्वरीच्या पाठीमागेच लागलेला असतो. आता राकेश आणि ईश्वरीचं बोलणं ऐकून अर्णवचा मात्र खूप मोठा गैरसमज झालेला असतो. त्याला असं वाटू लागतं की राकेश आता त्याच्या बहिणीला फसवेल आणि ईश्वरीसोबत लग्न करेल. त्यामुळेच अर्णव हा ईश्वरीला जबरदस्तीने मंदिरात घेऊन जातो आणि तिच्यासोबत लग्न करतो, जेणेकरून त्याच्या बहिणीचा संसार वाचावा.